प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी BHIM PANTHER राजेश गवळी आपल्या सर्वांच्या हक्काच्या BHIM PANTHER ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागून गेले. निकालावरती बराच चर्चा झाल्या, चर्चित चर्वण झालं, उहापोह झाला. निवडणुका कोणी कशा जिंकल्या, कोण कसं हरलं, त्यावरती बराच काही चर्चा झाल्या. अर्थात सत्ताधाऱ्यांनी सत्ता स्थापन केली, विरोधकांनी विरोधी पक्ष नेतेपद मिळवलं. पण या सर्व गदारोळामध्ये आमच्या आंबेडकरी समूहाला काय मिळालं, आमच्या वाट्याला काय आलं? अर्थात आम्ही कालही झिरो होतो, आजही झिरो आहोत. कालही आमच्या वाट्याला काही आलं नव्हतं, आजही आमच्या वाट्याला काही आलेले नाही. जे आज आम्ही काही उपभोगतो, जे काही मिळवतो, घेतो, की जे काही आमच्या पदरामध्ये पडलेलं आहे, ते आमच्या बापाच्या बापानं, म्हणजे मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे दिलं तीच पुंजी, तीच पुण्याई आजूनही आमच्या कामी येते आहे आणि त्याच पुण्याईवरती आम्ही जगतो आहोत. आम्ही खातो त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर. एक गाणं आहे, आमच्या कडूबाईंनी गायलेलं गाणं आहे. त्या गाण्यामध्ये कडूबाई म्हणतात की आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे आणि आम्ही घेतो तो श्वास, त्या श्वासावर देखील बाबासाहेबांचाच अधिकार आहे. अर्थात आमच्या वाट्याला जरी काही आलं नाही तरी नेहमीप्रमाणे आम्ही ह्या पराभवातून काही शिकलो नाही. उत्तर प्रदेशमध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये बहुजन समाज पक्षाची फार मोठी पिछेहाट झाली, फार मोठा पराभव झाला, दारुण पराभव झाला. एक सुद्धा जागा राष्ट्रीय पक्ष असणाऱ्या पक्षाला मिळाली नाही. दुसरीकडे महाराष्ट्रात साक्षात आमच्या बापाच्या बापाच्या नातवाला ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या पक्षाला सुद्धा दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. यातून हे आम्ही काही शिकलो नाही, पराभवातून बोध आम्ही घेतला नाही आणि नेहमीप्रमाणे आम्ही आमची गट तट, आमची दुकानदारी आम्ही समोर ठेवली. मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण म्हणजे आज मी कल्याण विभागामध्ये फिरत असताना एक वानगी दाखल मी तुम्हाला उदाहरण देतो की आज कल्याण विभागामध्ये फिरत असताना सगळीकडं हाजी मलंगपासून तर रेल्वे स्टेशनपर्यंत सगळीकडं कटआउट लागलेले होते, बॅनर लागलेले होते. अर्थात ते बॅनर होते भारतीय जनता पक्षाचे. का तर त्यांची जिल्हास्तरीय बैठक कल्याणमध्ये होणार होती, कल्याणमध्ये आहे वाटतंय. आणि ह्या एका जिल्हास्तरीय बैठकीची सगळीकडं त्यांनी बॅनरच्या माध्यमातून वातावरण निर्मिती केली होती. अर्थात सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे गणित भारतीय जनता पक्षाला समजल्यामुळं त्यांनी वातावरण निर्मितीवर त्यांचा नेहमी भर असतो. मग ती एखादी गावापुरती जरी त्यांची मिटिंग असली तर ते प्रचंड गाजावाजा करत असतात, झाली त्या पद्धतीनं. पण एकीकडे मी हे सगळं पाहत असताना म्हणजे आणि त्याच्यावरती जे काही नारे, जे काही ब्रीद लिहिलेली होती, जे वाक्य त्यांनी लिहिलेली होती की आपकी बारी, पुन्हा जीत की तयारी, म्हणजे कल्याणपूर्व पुन्हा आम्हाला जिंकायचं आहे अशा पद्धतीची त्यांची तयारी. आणि एकूणच कल्याणपूर्वमध्ये मी कल्याणपूर्वमधलंच एक उदाहरण देतोय. त्याच्या मागचं कारण ते की एकट्या ह्या भागामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी दोघंही कामाला लागलेली आहे. विधानसभेच्या निवडणुका होतील तेव्हा होतील, 4 महिने बाकी आहे, परंतु त्या 4 महिने बाकी असताना देखील त्यांची प्रचंड तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे मात्र आम्ही झिरो आहोत, आमची कुठंही तयारी नाही. दुर्दैवानं आमचा आंबेडकरी जनता झोपलेली आहे. ती फक्त निवडणुकीच्या वेळेला निवडणुका येतील, मतदान करून मोकळे होतील, संपला विषय. बाकी काय, सत्ता भोगणारे भोगतायत. आम्ही फक्त संघर्ष करण्यापुरते आहोत, आम्ही फक्त मोर्चे आंदोलन करण्यापुरते आहोत. मित्रांनो, आज जे मी फक्त कल्याणपूर्वमधलं जे वातावरण पाहतो त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे कामाला लागलेले आहेतच. महायुतीमधून सध्या या कल्याण पूर्वमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, भारतीय जनता पक्षाचा व्यक्ती गणपत गायकवाड या आमदार आहेत. अर्थात ते गोळीबार प्रकरणावरून ते सध्या तुरुंगामध्ये आहे, तरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे नाव भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून अग्रस्थानी आहे. जर गणपत गायकवाडांना विधानसभेमध्ये तिकीट नाही मिळालं तर त्यांच्या पत्नी सुलभाताई गायकवाड या सध्या फार समाजसेवेमध्ये सक्रिय झालेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्या जातात. नवरा जरी जेलमध्ये असला तरी सुलभाताई त्यांची उणीव भरून काढत आहे. अगदी पूर्ण पट्टा जो कल्याण पूर्वातल्या आमदारकीचा पट्टा आहे, विभागाचा पट्टा आहे, तो पूर्ण त्या विंचून काढत आहे. त्यांचेही नाव जर उद्या गणपत गायकवाडांना ते गोळीबार प्रकरण भोवलं आणि त्यांना जर ते तिकीट नाकारण्यात आलं तर मग सुलभाताई गायकवाड यांना तिकीट द्या अशी मागणी भारतीय जनता पक्षामधून होताना दिसत आहे.
अर्थात जर उद्या गायकवाड दाम्पत्याला, नवरा बायकोला म्हणजे गणपत गायकवाडांना पण तिकीट नाही दिलं आणि सुलभाताईंना जरी तिकीट नाही दिलं तरी त्यांनी त्यांच्याकडे तिसरा पर्याय निर्माण करून ठेवलेला आहे. अर्थात भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष, वर्तमान जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, नाना सूर्यवंशींना तिकीट द्या अशी ती फिल्डिंग लावून ठेवलेली आहे त्यांनी. आणि त्या माध्यमातून त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे उमेदवार तयार आहेत. तर दुसरीकडं भारतीय जनता पक्षाचा मित्र असणारे शिंदे गट, शिवसेना, शिवसेनेमध्ये देखील आमदारकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक लोक तयार आहेत. अर्थात महेश गायकवाड जे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख आहेत, त्यांचेही नाव विधानसभा कल्याण पूर्वच्या विधानसभेसाठी चर्चेत आहे. त्यांनी त्यांच्या मिटिंगांना तयारी केलेली आहे. बऱ्याच दिवसापासून ते राजकारणात सक्रिय असल्याने त्याचा जनसंपर्क हा दांडगा आहे. पूर असो किंवा अनेक काही गोष्टी, आपत्ती असो, प्रत्येक वेळेला महेश गायकवाड धावून जातात. ही त्यांच्याबद्दलची ख्याती आहे. अर्थात ते सक्रिय झालेले आहेत. त्यांनी आता सर्व संघटनांच्या, पुरोगामी संघटनांच्या, त्यांना त्यांच्याबरोबर असणाऱ्या राजकीय पक्षांच्या बैठकांना सुरुवात केलेली आहे. आणि ते स्वतःही यापूर्वी नगरसेवक असल्याने त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, त्यामुळे त्यांचंही नाव चर्चेत आहे. तर दुसरीकडं ह्या शिंदे गटातून विशाल पावशे जे दुर्गा मंदिर रोडचे नगरसेवक आहे होते, त्यांचेही नाव चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून त्यांनी तिकिटाची मागणी केलेली आहे. अर्थात विशाल पावशेंना निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे. मी जे आता गणपत गायकवाड यांचा उल्लेख केलेला आहे, त्या गणपत गायकवाडांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. 2014मध्ये काहीतरी त्यांनी निवडणूक लढवली होती, या पक्ष भारतीय जनता पक्षाच्याच तिकिटावरती निवडणूक लढवली होती आणि त्याच्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी 28,000 27-28,000 मतं त्यांना पडली होती. म्हणजे निवडणूक लढवण्याचा त्यांना अनुभव आहे. ते देखील ह्या निवडणुकीच्या रेसमध्ये आहेत. त्यांनी देखील तिकीट मागितलेलं आहे. तिसरीकडं निलेश शिंदे, तिथलं एक कल्याणमधलं एक विधान परिषदेतले आमदार जगन्नाथ शिंदे यांचे ते पुतणे आहेत आणि जगन्नाथ शिंदे यांचे सर्व राजकीय पक्षांबरोबर मधुर संबंध आहेत, गोड संबंध आहेत आणि त्या गोड संबंधाच्या जोरावर आणि निलेश शिंदे स्वतः एक अजातशत्रू आहे. त्यांचे कोणत्याही राजकीय पक्षांबरोबर, कोणत्या नेत्यांबरोबर त्यांची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आहे. सगळ्यांबरोबर त्यांचे अत्यंत गोड संबंध आहेत. त्या संबंधाच्या जोरावर ते सुद्धा तिकीट मागतायत. विधानसभेच्या निवडणुकीला त्यांची देखील पूर्ण तयारी झालेली आहे. काल परवा त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त 1 लाख विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या अशी जाहिरात केलेलीच आहे.
तिसरीकडे ठाकरे गटाचे आपलं शिंदे गटाचेच उल्हासनगर शहर प्रमुख आहे राजेंद्र चौधरी, ते देखील बराच वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांनी देखील या विधानसभा निवडणुकीवरती आपला दावा ठोकलेला आहे, निवडणुकीसाठी तिकीट मागितलेलं आहे. तर त्या बाजूला उद्धव ठाकरे यांचे धनंजय बोडारे त्यांनी 2019मध्ये या गणपत गायकवाड यांच्या विरुद्ध युती, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती असताना बंडखोरी करून निवडणूक लढवली होती. ते धनंजय बोडारे सुद्धा ठाकरे गटातून निवडणूक लढवायला इच्छुक असल्याचे कळते. तर त्यांच्याच पक्षातले ठाकरे गटातले आणि माजी नगरसेवक राहिलेले तिसगाव परिसरातले एक नेते हर्षवर्धन पलांडे हे सुद्धा निवडणुकीसाठी तयार असल्याचे एकूण प्रभागातून आपल्याला दिसून येते व तिथल्या लोकांमध्ये तशा पद्धतीची चर्चा होताना दिसत आहे. तर दुसरीकडे म्हणजे काँग्रेसमधून देखील सचिन पोटे हे निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उतरणार असल्याचे त्यांनी आता अलीकडे जे काही प्रत्येक ठिकाणी जनसंपर्क कार्यालय वगैरे उघडलेले आहे आणि लोकांमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं संपर्क वाढवलेला आहे, अर्थात ते पहिल्यापासून संपर्कात आहे, यावेळेला त्यांनी आणखीन जास्त प्रमाणात संपर्क वाढवलेला आहे. निवडणुकीच्या तयारीने ते देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे कळते. या सगळ्या गदारोळामध्ये आम्ही कुठे? तर मित्रांनो, एक नाव चर्चेत आलेलं होतं RPIच्या वतीनं, Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं प्रल्हाद जाधव. हे प्रल्हाद जाधव निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याची एक चर्चा ऐकायला येते. परंतु प्रल्हाद जाधव हे जरी रिपब्लिकन पक्षाशी संलग्न असले तरी Republican Party of India Athawale गट हा भारतीय जनता पक्षाशी संलग्न आहे, तो भारतीय जनता पार्टीचा एक घटक आहे आणि त्यामुळं स्वतंत्र असा आमचा आंबेडकरी उमेदवार आहे कुठं तिथे? एकीकडे भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुती तयारीमध्ये आहे, दुसरीकडे महाविकास आघाडी लढण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यांचे उमेदवार तयार आहे, एक सोडून चार चार उमेदवार त्यांचे तयार आहे. परंतु ह्या पार्श्वभूमीवर आमची आंबेडकरी जनता झोपलेली आहे. आमचा कुठेही चर्चा होताना दिसत नाही. नाही म्हणायला आमच्या कल्याणमध्ये आंबेडकरी समाजाला एकमुखी नेतृत्व नाही. ज्याच्याकडं आशानं पाहावं असा एकही आंबेडकरी समाजामध्ये नेता नाही.
नाही म्हणायला वानगी दाखल अण्णासाहेब रोकडे, मिलिंद वेळमकर वगैरे ही जी मंडळी आहे, परंतु त्यांना कुठेतरी एक मर्यादा आहे आणि इथे तरी ह्या मर्यादा ओलांडून जर ह्या लोकांनी आंबेडकरी समाजानं जर एक प्रयत्न केला, प्रामाणिक जर प्रयत्न केला तर आंबेडकरी मतं आणि त्याच्या जोडीला इतर काही समाजाची मतं जर आपण घेतली, एक सोशल इंजिनिअरिंग जर मोठ्या प्रमाणात केलं तर आपण स्वबळावरती इथं जागा काढू शकतो, आमदारकीला आपला उमेदवार येऊ शकतो. इतरांची लाचारी पत्करण्यात काही हशीर नाही आहे, इतरांकडे लाचारीगिरी करण्यामध्ये काहीच अर्थ ठेवलेला नाही. आपण आपल्या स्वबळावरती निवडणूक लढू शकतो, जिंकू शकतो. त्यासाठी फक्त तुमची इच्छाशक्ती पाहिजे, तुमचा निर्धार पक्का झालेला पाहिजे. आणि अर्थात समजा जो कल्याण पूर्वमधला, उल्हासनगरमधला जो मुस्लिम समाज आहे त्यांना सोबत घेऊन शेवटी काय आहे की या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक दुसऱ्या जातीला सोबत घेतल्याशिवाय तुम्हाला निर्णायक विजय मिळवता येत नाही. ही इथली असणारी वास्तविक परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सुद्धा इतर कोणत्या जाती समूहाचा आधार घेऊन जर निवडणूक लढवता आली आणि अर्थात जर ती आपल्याला साथ मिळाली तशी प्रामाणिकपणे, तर आपण, मी मागाशी म्हटल्याप्रमाणे आपण निवडणूक स्वबळावरती जिंकू शकतो. कोणाची लाचारी, कोणाची मिंधेगिरी करण्याची आपल्याला आवश्यकता पडणार नाही. त्यासाठी आतापासून आंबेडकरी समाजानं तयारीला लागावं ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. मित्रांनो, आपलं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीनं आपण चॅनलला प्रतिसाद देता तो प्रतिसाद तुम्ही आम्हाला द्या, एवढं सांगतो. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.